दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे फरशी पुलावरून दुचाकीसह तेहतीस वर्षीय युवक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. शिरपूर तालुक्यातील कुवे येथील मनोज यशवंत मराठे, राहणार कुवे, तालुका शिरपूर, हा तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. सदर युवक स्प्लेंडर दुचाकीने दूध वाहतूक करून शिरपूर येथे पोहोच करण्याचा व्यवसाय करत असे. शिरपूर तालुक्यात पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत होते. सदर युवक शिरपूरहून रात्री आठ वाजेच्या सुमारास शिरपूर येथून दूध पोहोच करून कुवे येथे परत घरी जात होता. गावाजवळ असलेल्या नाल्याला मुसळधार पावसामुळे मोठा पूर आला होता. दरम्यान त्यांनी नाल्यात असलेल्या फरशीवरून पाण्याच्या अंदाजानुसार उतरण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तीव्र प्रवाहात दुचाकीसह वाहून गेला होता. त्या तरुणाचा पाण्याच्या पात्रात सावळदे येथील पट्टीच्या पोहणाऱ्यांकडून शोध घेतला जात होता. सदर तरुणाचा मृतदेह आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास मिळून आला आहे. पुढील कारवाई सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.